एक लाख असताना बेचाळीस कोटी कोण भरणार असा सवाल उपस्थित केला जात आहे.
नाही, आता चौकशीचा भाग आहे. ज्या दिवशी आम्हाला प्राथमिकदृष्ट्या आढळलं की खरेदी करणारा किंवा व्यवहार करणारा, सही करणारा आणि व्यवहार करून घेणारा दोन्ही ज्या सह्या आमच्याकडे डॉक्युमेंटवर आहेत, आमच्या मुद्रांक कार्यालयामध्ये दोन सह्या आहेत, एक लिहून देणारा, एक लिहून घेणारा. तो आज रेकॉर्डवर आम्हाला दिसला, आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आमचा दुय्यम निबंधक त्या ठिकाणी आरोपी आला, त्याला आम्ही गुन्हे दाखल केले. तहसीलदारला आम्ही निलंबित केलं, गुन्हे दाखल केले. आता चौकशीमध्ये विकास खारगे चौकशीमध्ये जी समिती आम्ही नेमली आहे, विकास खारगे समिती, त्या समितीमध्ये सर्व आम्ही चेक करणार आहे. एकडे पोलीस हे गुन्हा चेक करणार आहे आणि आम्ही ज्या अनियमितता झाल्या त्या चेक करणार आहे. आणि त्यामुळे यामधून कोणी सुटणार नाही. यामध्ये जे जे काही दोषी असतील त्या सर्वांना आम्ही घेणार आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने याचा दोष आपल्याला महिनाभरात कळेल. महिनाभराची समिती, आमची समिती निर्णय करेल आणि तो अहवाल शासनाला देईल, मुख्यमंत्र्याकडे देईल. त्या अहवालावर सरकार कारवाई करेल. पोलिसाची कारवाई पॅरलल चालू आहे.
त्याचा कट रचण्याचा आणखी एक ऑडिओ क्लिप व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
पोलीस त्याचा तपास करतीलच, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत पोलिसांना कडक कारवाई करायची आहे. त्यामुळं जे जे काही जरांगेजीकडे पुरावे असतील किंवा त्यांच्याकडे जे काही आलं असेल ते जर त्यांनी एस पीला दिले तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आहे की जरांगेजी जरांगेंच्या त्या ठिकाणी सुरक्षा आणि त्या ठिकाणी त्यांना येत असलेले धमकीचे मेसेज जे काही थ्रेट आहे त्याबद्दल त्यांनी जे सांगितलं तर मला वाटतं पोलीस पूर्ण अलर्ट आहे.
प्रकार स्टेटमेंट दिलं की जरांगेचा हत्येचा कट त्यांच्या सहकार्याने केला असं.
ज्या ज्या ठिकाणी तर तिकीट जे आहे पुत्रांना,
नाही, आता ते काही मला माहिती नाही, ते त्यांनी पोलिसांनी बघायचं आहे की कोणी कोणाचा कट केला. पण महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार सर्व कट उघडकीस आणेल, सर्व कट उघडकीस आणेल आणि कोणाच्याही जीवानी होणार नाही आणि सर्वांची जबाबदारी सरकारची आहे आणि त्यामुळं कुठेही असं होणार नाही याची काळजी सरकार घेत आहे.
महिलांचं आरक्षण तिकीट दिला जाते, ते नातेवाईकाला देखील दिलं जाते, कार्यकर्त्याला, त्याच्या पुत-, प-, प-, पत्नीला दिल्या जाते, आईला दिल्या जाते. म्हणजे जे नेतृत्व करणाऱ्या महिला आहे, सक्षम महिला आहे, त्यांचं नेतृत्व भेटत नाही त्यांना. यावर काय प्रतिक्रिया?
कुणाची पत्नी असणे किंवा कुणाचा मुलगा असणे यात वाईट नाही आहे, पण ज्या ठिकाणी कार्यकर्ता सक्षम आहे, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तो निवडून येऊ शकतो, त्या कार्यकर्त्याला सीट मिळणार आहे. असं चालणार नाही आहे की आपल्या परिवारातला मी नाही तर माझी पत्नी नाही तर माझा मुलगा, पण त्यांचा मुलगा सक्षम आहे, पत्नी सक्षम आहे, त्या ठिकाणी काम करते आहे पार्टीचं, दोघंही परिवार काम करताय. ज्या ठिकाणी पूर्ण परिवार भारतीय जनता पक्षाचं आणि समाजाचं काम करताय, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आपलं जीवन त्या ठिकाणी दिलेलं आहे, अशा ठिकाणी मात्र काही त्या ठिकाणी आमचा त्या ठिकाणी ना नसतो. फक्त ना कुठं असतो ज्या ठिकाणी काहीच संपर्क नाही, काहीच त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, त्या ठिकाणी तिकीट मागतात, त्या ठिकाणी मात्र आम्ही विचार करतो.